याचं सरकारी व्हॅल्युएशन आहे अडोतीस ते चाळीस लाख रुपये आहे. चाळीस लाख रुपये याचं सरकारी व्हॅल्युएशन आहे. म्हणजे तुम्ही चाळीस लाखाच्या अगेन्स्ट सत्तर पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के लोन याला तुम्ही करू शकता. अतिशय एकदम टॉप एरियामध्ये आहे. या ठिकाणी तुम्हाला फ्लॅट विकायला मिळत नाही. भिगवण रोड आपल्यासमोर आहे. ज्या भिगवण रोडला सत्तर लाख ऐंशी लाख वन सी आर गुंठा चालू आहे कलेक्टर एनेचा, अशा ठिकाणी तुम्हाला आपल्यासमोर हा फ्लॅट आहे. टू बी एच के आहे, एक हजार नव्वद स्क्वेअर फूटचा फ्लॅट आहे आणि हा तुम्हाला मिळतोय ओन अँड ओनली फक्त तीस लाखात. नमस्ते बॉस, I am Jalendra Bhosale. आपला वादा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि या भिगवण रोडपासून अगदी जवळ अंतरावरती आपला हा एक हजार नव्वद स्क्वेअर फूटचा फ्लॅट आहे. आणि तुम्हाला हा फ्लॅट खरोखर घ्यायचा असेल तर याची किंमत आहे ओन अँड ओनली फक्त तीस लाख रुपये. तीस लाखात तुम्हाला मिळतोय तिसऱ्या मजल्यावरती एक हजार नव्वद स्क्वेअर फूटचा फ्लॅट ओन अँड ओनली फक्त तीस लाखामध्ये. कोणत्याही बँकेने सील केलेल्या प्रॉपर्ट्या जर घेत असाल तर तुम्हाला कुठलीही प्रॉपर्टी रोख स्वरूपात घ्यावी लागते. याच्यावरती कुठल्याही प्रकारचं अगोदर लोन होत नाही. फ्लॅट घेण्यासाठी लोन होत नाही, तर तुम्हाला अगोदर रोख स्वरूपात ही प्रॉपर्टी घ्यावी लागते. मालक झाल्यानंतर तुम्ही याच्यावरती कितीही लोन करू शकता. माझी विनंती असेल की ज्या लोकांना फ्लॅट घ्यायचा आहे त्या लोकांनी बँकेच्या प्रॉपर्ट्या ह्या रोख स्वरूपात याचा व्यवहार होत असतो, तरच तुम्ही अशा प्लॉट असे फ्लॅट घ्यायला या, अन्यथा याचा विचार थोडासा नंतर करा. एकच सांगतो, एकच वादा आपला वादा. बारामती भिगवण चौक ते एम I D सीमधला पेन्सिल चौक ह्या दोन्हीमधलं अंतर जे आहे या रोडला म्हणतात भिगवण रोड. सध्याच्या कंडिशनमधला हा सगळ्यात टॉपर रोड आहे आणि ह्या रोडला तुम्ही प्रॉपर्टी घ्यायला गेला तर तुम्हाला एक सी आर सत्तर लाख ऐंशी लाख गुंठा तुम्ही जर पैसे द्यायला गेले तरी तुम्हाला अशा प्रकारचा प्लॉट तुम्हाला कलेक्टर एन प्लॉट मिळणार नाही. आणि दुसरं म्हणजे अशाच ठिकाणापासून याच भिगवण रोडपासून मी सध्या एका ओनरशिपमध्ये आहे. बिल्डिंग आहे सुंदर. आणि जर तुम्हाला फ्लॅट घ्यायचा असेल तर आपला व्हिडिओमध्ये आहे नंबर पंच्याहत्तर सतरा सात बारा आठ बारा या नंबरला कॉल करा आणि आपल्या फ्लॅटचे मालक व्हा. आणि माझ्यासमोर अशा प्रशस्त हॉल आहे, एक हजार नव्वद स्क्वेअर फूटचा फ्लॅट आणि याच्यामध्ये मोठा प्रशस्त असा हॉल. आपल्या फ्लॅटच्या बॅकसाईडला गेला तर तुम्हाला असा मोठा एक बायपास आहे आणि हा टी सी कॉलेजच्या बॅकसाईडचा बाय बायपास आहे. सातव चौकात जाऊन हा मिळतो. आणि असंच जर आपण थोडं पुढं पुढं गेलो तर तुम्हाला असं हॉलच्या बाहेर एक छोटीशी मोठी एक मोठी अशी गॅलरी आहे आणि गॅलरीमधून गॅलरीमधून तुम्ही असं बाहेरचं दृश्य बघू शकता. सुंदरपैकी गॅलरी आहे, एकदम छान व्हेंटिलेशन खूप प्रशस्त आहे. म्हणजे तुम्हाला संध्याकाळच्या सात वाजल्या तरी लाईट लावायची गरज नाही, असा एकदम सुंदर फ्लॅट आहे. कॉमन टॉयलेट बाथरूम आहे, अन्नपूर्णा माता या ठिकाणी वास्तव आहे, किचन आहे, किचन सुंदर आहे. आणि बारामतीमध्ये पाणी बघायचं म्हटलं तर असं चोवीस तास पाणी बारामतीमध्ये असतं. अशा पद्धतीने एक छोटासा बेडरूम आहे. बेडरूम पण सुंदर आहे. ह्या बेडरूमला दोन विंडो आहेत. ह्या बेडरूमसाठी तुम्हाला छोटीशी गॅलरी आहे.
दुसरं म्हणजे आपण जर हे बेडरूम क्रॉस केली तर तुम्हाला दुसरी बेडरूम तुम्हाला मोठी प्रशस्त बघायला मिळेल. ह्या बेडरूमला स्पेशली एकदम तुम्हाला टॉयलेट बाथरूम आहे. दुसरं म्हणजे याला विंडो पण छान एक आहे, विंडो प्रशस्त आहे. आणि आपण पाहतोय अशा पद्धतीने अशी मोठी गॅलरी, गॅलरी पण मोठी आहे. आणि याच गॅलरीमधून तुम्ही जर बघायला गेला तर तुम्हाला बाहेर असं दृश्य बघायला मिळेल. मोठा रोड आहे, मोठ्या रोडला टच आपण आहोत मित्रांनो. पार्किंग कॉमन आहे. दोन हजार अकरा बारा सालातलं बांधकाम आहे. ग्रामपंचायत सँक्शन बिल्डिंग आहे आणि ही तुमच्या नावावरती होऊ शकते.